10 रुपये
10 वर घेईन मी, 10 वर घेईन.
हिले कोणची येत?
10,000 वर घेईन.
10 रुपये
घेतली घेतली. घेतली का? नाही नाही नाही, 100 नाही सोडणार.
ओढून धरा मालक.
नमस्कार.
काय सांगितलं यांचं?
ह्यांचं 1,60.
1,60,000.
60,000.
60,000 जोडीचं.
हो.
फायनल काय होईल?
40 होईल फायनल.
दाताला कशी आहेत?
6-6 दात.
हा, 6-6 दात आहेत.
6-6 दात.
मागणी किती झाली?
30ची.
1,30,000 30,000ला एक नंबरच्या जोडीची मागणी आहे.
30,000.
दोन नंबरची?
ती मग त्या 1.25 लाखाला.
1.25 लाखाला. दाताला कशी आहेत?
झाल्यात दाताला पुढे.
दाताला झाल्यात. द्यायचे केवढ्याला ते?
ती 31ला.
फोन नंबर सांगा.
74 99 66 57 85.
हा. ते निळ्या शिंगावाल्यांचं काय सांगितलं?
त्यांचं 1.75.
फायनल काय होईल?
म्हणजे 1,60,000.
दाताला कशी आहेत ते?
4-4 दात.
दोन्ही चौशे.
हा, चौशे.
कामाची गॅरंटी देत आहे?
सगळी गॅरंटी, उसात हाकायची.
तर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत
जोडी सांग पडेल
कोणत्या?
पडेल पाहिजे.
आणि काष्टी बाजारातील बाजार रेट
शा
हा,
जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला
जोडीच कोणचा
एकाच
सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील.
एक? चौसा कुणाला घ्यायचं?
तुला काय करायचं
केवढ्याला घ्यायचा?
बोल की, सांग की. हे तुझं काम का?
आता मित्रांनो, हे मोठ्या मापाचे बैल आहेत, तुम्हाला खरेदी
बर, कशी
आता काय म्हणा मग?
करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
म्हणा की, म्हणल्याशिवाय करणार आहे. इतकं स्वस्त आहे का?
मग आता मग एवढं काय त्याला काय एखादं दोन सांगायची किंमत कसं?
बाजारचा वार हा शनिवारचा असतो. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यादेवीनगर.
हा,
तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात.
काय त्याचं टाकावं म्हणलं त्या
न्या की जोड न्या, चांगली दोन्ही बैल.
आजचा बाजार हा मोठ्या बैलांसाठी
जोड काय करावं घरचं?
ती दोन्ही द्या की, ही दोन्ही न्या, कवळी बैल येते, चार चार दात एक सारखी होते.
खूप चांगला आहे. खरेदी आणि विक्री मोठ्या जोमाने झाली आज बाजारामध्ये. तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
आपली.
काय सांगितलं भाऊ त्याचं?
ह्यांचं 40,000.
फायनल काय होईल?
फायनल 35.
35. दाताला कशी आहेत?
आदत आहेत.
मागणी किती झाली?
30, 32, 33ला मागतात.
मागत आहेत का? याचं काय सांगितलं?
हा, ह्याचं 22.
22. मागणी किती झाली?
20, 21ला मागतात त्याला.
असं आहे का?
द्यायचं आहे 22ला आता.
हा, याचं
ते 27.
मागणी किती झाली?
मागणी 22, 23ची झाली त्याची.
फायनल केवढ्याला द्यायचं?
तो 26ला द्यायचा फायनल.
26ला द्यायचं.
याचं?
त्याचं 30.
मागणी किती झाली?
नाही आणि कोणी माहिती जोड.
नाही का? जोडीचं काय सांगितलं?
त्या जोडीचं 65.
65. दाताला कशी आहेत?
आदत आहे.
आदत आहेत का?
हा.
फायनल काय होईल?
फायनल 60.
हा, हे लिंबाच्या झाडा शेजारचं याला?
ह्यांचं 65.
फायनल काय होईल?
फायनल ह्यांचं 60 होईल.
दाताला कशी आहेत?
आदत आहे.
हा, या जोडीचं?
त्यांचं 80.
80. का बरं याची किंमत जास्त लावली?
झोपलेली इथं.
असं आहे का?
हम्म.
झोपणी असली की रेट वाढतो.
झोपणे असली की रेट वाढतो.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
7559187071.
हा, याचं काय सांगितलं?
त्याचं 42.
42. फायनल?
फायनल 40 होईल त्याचं.
हा, याचं?
हट. त्याचं 32.
32. दाताला कसं आहे?
आदत आहे.
हा, काळ्याचं?
काळ्याचं 35.
35.
हा.
दाताला कसं आहे?
काळा 4 दात आहे.
मागणी किती झाली?
मागणी 25 27 पर्यंत होती.
हा, याचं?
तो 42.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का?
हा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
7559187071.
जर तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असतील तर मालकांकडे उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.
इथं घे पुढं थोडी.
जाग्या फिरो, जाग्या फिरो. हा.
हा, थोडी पुढे घे, खाली बघ.
मित्रांनो, पाहत आहे बैलांची चाल वगैरे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहत आहे अशा क्वालिटीचे बैल आहेत. शांत आहेत ना?
शांत आहेत, शांत आहेत.
फोन नंबर सांगा परत एकदा.
9765800047.
मित्रांनो, खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. सांगितलं मालक?
1.25 लाख.
द्यायचं केवढ्याला?
1 लाख आले तर देऊ.
मागणी किती झाली?
मागणी होती 90, 92.
90, 92 लाखाच्या आसपास होईल यावर.
हो.
दाताला कसे आहेत?
चौशे आहेत.
चौशे आहेत का?
हा.
कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
झोपल्यात का?
झोपल्यात काम.
जर तुम्हाला बैल जोड खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
9765800047.
ना?
60,000.
60,000. फायनल काय होईल?
55.
हा.
55.
उलट.
9021 872387.
मित्रांनो, तुम्हाला हे बैलजोड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैलजोड खरेदी करू शकता.
कामाची गॅरंटी का?
हा.
झोपल्यात ना? मित्रांनो, शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि सांगितले मालक.
किंमत सांगितली 40,000.
40,000. दाताला कसे?
दाताला दोन दाती.
दोन दात आहे. चालू आहे कामाला?
चालू आहे गाड्याला.
काय होईल फायनल बरं?
बळत फायनल होईल त्याचं 35,000.
मागणी कशी झाली?
मागणी होती 27-28 हजारापर्यंत.
फोन नंबर सांगा.
8380894241.
मित्रांनो, तुम्हाला वळू खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता अशा स्वरूपाचा आहे. दाताला दोन दाते. मालक काय सांगितलं?
हा, बैलांचं 21 20,000,
1,20,000 जोडीचं. दाताला कसे आहेत?
6-6 हजार.
सहा सहा दाते.
हा, हो, सगळे काम आहे.
कामाची गॅरंटी आहे? फोन नंबर सांगा.
95 61 61 13 93.
हा, मागणी किती झाली?
90.
90 पर्यंत मागतात. कोणत्या गावचे आहेत?
पळसदेव.
मित्रांनो, हे पळसदेव परिसरातील आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मला घ्यायचं हा
ह्याचं ते सांगाय 40 आहेत.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 35ला.
मागणी किती झाली?
32ला मागायचे.
32ला मागणी. दाताला कसे?
हा, आदत आहे.
आदत आहे का? हा, कुठली जोड?
त्यांचं 85.
पुढं पुढं मागून शिंग मारीन, मागून शिंग मारीन. काय सांगितलं यांचं?
85, दोन दात आदत.
दोन दात आदत आहे का?
हा, 75ला देईल.
फायनल काय होईल? मागणी किती झाली?
ठीक आहे, दोन कमी 70ला मागायचे.
हा, यांचं कितीला दिले?
ते दिले ते. ते 75ला.
75ला दिले का?
हा,
मित्रांनो, पाहताय गोऱ्यांचे रेट अशा प्रकारचे. तुम्हाला अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
बरं कसं आहे बुटा?
काय मालक असू द्या कोणी पण. काय सांगितली किंमत?
55,000.
55,000. फायनल काय होईल?
50.
50,000 होईल.
हा.
फोन नंबर सांगा.
9096963077.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिला. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे का? कामाची गॅरंटी?
कामाला नाही झोपलेलं नाही का.
नाही झोपलं का? कोणत्या गावचे?
निमगाव माळुंबी.
मागणी किती झाली?
40-42 पर्यंत.
असं आहे का? काय सांगितलं?
त्यांचं सांगायला 85,
फायनल काय होईल?
फायनल होईल 75.
75 होईल. दाताला कशी आहेत?
हा, आता इथं.
आदत आहेत का?
हा,
फोन नंबर सांगा.
86 0 563 567 0.
हा, व्यवहार झालाय का?
नाही नाही.
नाही होय.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता. मालक
आम्ही 80,000 सांगतोय.
जोडीचं फायनल काय होईल?
हा, पहिल्यांदा पाच इकडं तिकडं 5,000 कमी होते.
हा, 5,000 कमी होत्या.
हा, आदत आहेत.
दाताला आदत आहेत का? मित्रांनो, तुम्हाला जे आदत खोंड खरेदी करायचे असतील तर मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
82 62 81 69 92.
मागणी किती झाली?
मागतात 60-65 पर्यंत.
60-65 पर्यंत मागतात.
हा,
कोणत्या गावाला नेणार आहे का? कोणत्या गाव?
नाही, आम्ही आलोय गुनाटवरून आलोय आम्ही.
गुनाटवरून आले का? मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे खोंड आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फायनल काय होईल?
फायनल होईल 75.
किंमत सांगितली मालक?
1.20 म्हणतोय.
1,20,000. फायनल काय होईल?
ते मागतात 95ला.
95ला मागतात. दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दोन दात आहेत का? कामाची फुल गॅरंटी?
हा, झोपलेले आहेत.
हा, याचं काय सांगितलं?
त्यांचं 1.15.
1 लाख फायनल काय होईल?
15,000. म्हणजे वरनं काय लाखाच्या.
दाताला?
दाताला साहित्य आहेत.
मागणी कशी झाली?
90ला मागतात.
मित्रांनो, आता शेतीचे कामं चालू झालेली आहेत. पाऊस पडल्यामुळे थोडाफार काही परिसरात पाऊस चालू होईल आता, त्यामुळे बैलांना रेट असतात. तर एवढे 2 आठवडे बैलांना बाजार राहतील, त्यानंतर 2-3 आठवड्यानंतर बैलांचे रेट हे पडले जातात. तुम्हाला खरेदी करायचे असतील बैल तर हे 2 आठवडेच उपलब्ध होऊन जातात मार्केटला सुद्धा. मालक काय होईल फायनल म्हणले याचं?
वर घ्यावं लागतात लाखाच्या काय बी.
लाखाच्या वर.
आत नाही वर.
कामाची फुल गॅरंटी.
फुल ऊसात हाणाले कुठे.
मित्रांनो, तुम्हाला व्यापारी बारामतीमध्ये सुद्धा मिळतील. यांचं काय होईल?
ते मागतात 55ला.
55ला मागतात.
सहा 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 दात आहेत.
फायनल काय होईल? फायनल
60च्या हिशोबात द्यायचे.
जोड 60,000. मित्रांनो, 60,000 तुम्हाला जोड उपलब्ध आहे. पण 2-3 आठवड्यानंतर तुम्हाला हे बैल बाजारात कमी प्रमाणात बाजारात पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आता चान्स आहे, खरेदी करा. मालक नंबर सांगा.
90 11 69 54 37.
हा. हा. जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं मामा कडच्याचं?
आता ह्याचा का?
हा,
ह्याचा 30,000. 30,000.
30,000 फायनल.
काय देऊ कमी जास्त करून.
गोऱ्यांचे रेट पडल्यात मामा 5,000 एवढं जर लावल्यावर कसं व्हायचं?
हा, आता
मागणी किती झाली?
25 ला मागतात.
हा, हे जोड कडचा
त्याचा 45,000.
जोड दाताला
हा, आदत आहे ते.
आदत आहे का? मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांचं काय सांगितलं?
त्यांचं 40,000.
40,000 सांगितलं. फायनल काय होईल?
होईल 1000-2000 कमी.
मागणी कशी झाली?
मागतात 35 ला.
35ला जोड मागत आहेत.
हा,
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचे असतील तर मामांचा नंबर देतो. नंबर सांगा मामा.
96044 23453.
हा, याचं काय सांगितलं?
ह्याचं ह्या अलीकडल्याचं का त्याचं?
याचं 20,000.
ह्याचं 20,000.
फायनल काय होईल?
काय 1000-2000 कमी करून.
तरी 12-13 हजारापर्यंत.
नाही नाही, इतक्या कमी नाही.
लय झालं रे त्याला.
नाही नाही नाही, ते वाज तोडावल्यामुळं गाडी तसं झालंय.
असं होय.
हा हा,
मग 20,000 म्हणताय का फायनल? कमी किती होईल?
काय देऊ 1000 एक रुपये कमी करून.
चालतंय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. ह्याचं काय सांगितलं?
त्याचं 25,000.
25,000 फायनल.
22-23 ला.
मागणी किती झाली?
20 ला मागतात.
20ला नक्की मागतात.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल आणि गोरे खरेदी करू शकता. कोणत्या कोणत्या बाजारात असताय मामा?
राशनच्या आणि काष्टीच्या.
अहो दर हप्ते घ्या आम्हाला तर कोण देणार शेतकरी?
तुमचे पैसे का ठेवतो महिनाभर पैसे ठेवतो तुमचे, रोख पैसे देतो.
अहो बुडून जा बुडली तर. अहो आम्ही रोखलीच आणलं, आम्ही बी रोखच आणलं, द्यायलाच आणल्यात.
पैसेच नाही बोललो तुम्हाला.
झाकली मुठ फक्त.
अहो द्यायलाच आणलं शेठ.
शिवायचं का नाही?
घेतली म्हणायची का?
सर, 5,000ची गाडी फक्त मला घरी हाकायला बैल नाही.
अहो, घेतली म्हणा.
मला घरी हाकायला बैल नाही.
बैलच आहे.
दोन इथले कोणते?
पैलवान.
हा बोला.
काय दर लावला यांचा?
त्यांना सांगायला हे बस सांगितलं 1.51.
1,51,000 सांगितलं.
हा.
ते केवढ्याला मागतात?
1.10ला.
1.10ला मागतात होय. लय फरक आहे ना राव.
हाय लय फरक, आता काय करा.
तुम्हाला लय सहज आकडा दिला.
घेतली म्हणा तुम्ही, थोड्यासाठी नका मोडू, नाही मग तुमची लूट जरा. हा, तू 100%.
तुम्ही घ्या म्हणले की.
घ्या नाही म्हणत आम्ही, फक्त बैल घ्या, बाकी नाही काही.
बैल घ्या म्हणलं ती कमी मागते ना. काय
नाही लागत कमी ती बी. हा म्हणा.
आम्ही काय मागितले तुमच्या बैल?
अहो कमीच मागितले.
ती म्हणू नका राव दाजी, ती नका म्हणू तुम्ही, फक्त बैल घ्या. मी तुम्हाला काय सांगितलं, डायरेक्ट बैल इथं घ्या.
हा हा
100 कमी नाही.
दाजी म्हणला नोट 100 नाही ऐकणार.
अजिबात नाही.
नाही नाही, 100 नाही, 100 नाही सोडणार, 100 नाही सोडणार, 100 नाही सोडणार. पटलं भामाना.
पिंट्या बाजूला ये. पिंट्या.
फक्त घेतली म्हणा, घेतली म्हणा.
बाजूला मामा.
घेतली म्हणा. फक्त घेतली म्हणा.
100 नाही कमी.
मी म्हणतो घेतली म्हणा. मग हा हा जरा ही नोट तुम्ही नोट जरा, मी बापाच्या बापाची नोट सारखं म्हातारा बघत आहे मला.
5,000 देऊ.
घेतली का?
फक्त घेतली.
घेतली का?
घेतली. अजिबात नाही, 100 नाही कमी.
घेतली का?
100 नाही.
तुम्ही म्हणलं 10 रुपये सोड, तुम्ही म्हणलं 10 रुपये सोड तर सोडणार नाही.
100 नाही ऐकणार. आता नाही ऐकणार.
नाही नाही केलं का पैसे नाही.
नाही ऐकणार. हा. 100 कमी म्हणले तर नाही ऐकणार.
अहो पण कसं झालं उघड करा.
100 कमी नाही.
100 नाही सोडणार.
100 नाही.
100 100 नाही सोडणार.
रुपये नाही सोडणार. 10 रुपये नाही सोडणार.
वाढून.
झालं सगळं. ती सोडलंय. 100 नाही सोडणार.
10 रुपये नाही, 10 रुपये नाही, 10 रुपये नाही.
पैसे का आमच्याकडे नाहीत काय?
10 रुपये नाही.
घेतली का? नाही नाही नाही, 100 नाही सोडणार. शिवार नोट.
ओढून धरा, ओढून धरा.
काय सुख करताय येणेपणा करा मग.
फक्त घेतली मला. अजिबात फक्त
ए, तिला घालू आम्ही, सुट्टी नाही त्याला.
पैलवान, या वार चाललाय का भांडणं चालले?
हा. भांडण केल्याशिवाय व्यवहार होत नाही आमचा.
हा मग सांगा काय होईल फायनल यांचं?
बैल मागतात तुम्हाला ह्याच्यात काय या रुपयाला.
या बैलाचा व्यवहार चालू आहे.
बरं एक तुम्ही थोडस बाजूला सरा.